छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी प्रशांत कोरटकर आणि राहुल सोलापूरकर यांनी केलेल्या अवमानावरून राज्यात शिवप्रेमींमध्ये संतापाची लाट असतानाच अहिल्यानगर राहुरी इथं मोठा धक्कादायक प्रकार घडला आहे. राहुरी शहरातील बुवा सिंध बाबा तालीममध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या अर्धाकृती पुतळ्याची विटंबना केल्याचा प्रकार समोर आला आहे. हे संपूर्ण प्रकरण काय आहे, चला तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी शहरात बुवा सिंध बाबा मंदिर परिसरातील बुवा सिंध बाबा तालीम संघात असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची काही समाजकंटकांनी काळे फासून विटंबना केली. राहुरी शहरातील कोळीवाडा परिसरात श्री बुवा सिंध बाबा तालीम संघ नाव असलेली एक तालीम आहे. त्या ठिकाणी बजरंग बली यांची मूर्ती असून शेजारी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. सव्वीस मार्च रोजी दुपारी दोन वाजेच्या दरम्यान अज्ञात इस्माने तालीममध्ये जाऊन तेथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास काळा रंग लावून विटंबना केली. तसेच जिरे टोपाची देखील तोडफोड करण्यात आली. थोड्या वेळाने काही तरुण तालीममध्ये गेले असता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना केल्याचे लक्षात आले. काही वेळातच शेकडो शिवप्रेमींनी घटनास्थळी धाव घेऊन सदर घटनेचा निषेध व्यक्त केला. या घटनेने शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. पुतळ्याच्या विटंबनेनंतर परिसरात मोठ्या प्रमाणात गर्दी जमली आणि तरुणांनी छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणा देऊन आपला रोष व्यक्त केला. घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिक आणि तरुणांनी तालीमभोवती गर्दी केली. या घटनेने संतप्त झालेल्या नागरिकांनी आरोपींना तातडीने अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. शिवप्रेमी आक्रमक होत तालीम परिसरातच घोषणेबाजी सुरू झाली. हा जमाव राहुरीतील मनमाड महामार्गावर येत रस्ता रोको सुरू केला. यानंतर राहुरीतील मुख्य बाजारपेठेतील व्यापाऱ्यांनी दुकानं बंद केली. या घटनेनंतर घोषणाबाजी करत रास्ता रोको आंदोलन देखील करण्यात आलं. आरोपीला तात्काळ अटक करण्याची मागणी आंदोलकांनी केली. काहींनी रस्त्यावर टायर जाळल्याने वातावरण तणावपूर्ण झाले. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राच्या अस्मितेचे आणि स्वाभिमानाचे प्रतीक आहे. त्यांच्या पुतळ्याची विटंबना ही भावनिकदृष्ट्या अत्यंत संवेदनशील बाब असून या घटनेमुळे स्थानिकांमध्ये प्रचंड असंतोष पसरला आहे. या संपूर्ण धक्कादायक प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब.